गणपतराव मोरे व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात नामविस्तार दिन उत्साहात व जागृतीपूर्ण वातावरणात साजरा. नेवासा फाटा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात, शिस्तबद्ध व जागृतीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. भारतीय स्वाभिमान संघाचे महाराष्ट्र राज्य संघटक गणपतराव मोरे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने बाबासाहेबांच्या विचारांची जाणीव आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश प्रभावीपणे देण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर पंचक्रोशीतील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक, युवती तसेच आंबेडकरी विचारांचे अनुयायी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले. या कार्यक्रमास बाबासाहेब कनगरे, संतोष साळवे, पुनमचंद साळवे, बाळासाहेब सातुरे सर, रामभाऊ मगरे, बाळासाहेब साळवे, संतोष शरणागत, सावंत, प्रकाश भाऊसाहेब सांगळे, कृष्णा कर्डिले, एडवोकेट प्रज्ञा उनवणे, भास्कर मामा लिहिणार, पोलीस पाटील आदेश साठे, नानासाहेब बनकर, बाबासाहेब शिंदे, संजय सावंत यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गणपतराव मोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक व संवैधानिक कार्याचा सविस्तर आढावा घेतला. त्यांनी सांगितले की बाबासाहेबांचे विचार केवळ चौक, पुतळे किंवा जयंतीपुरते मर्यादित न ठेवता ते दैनंदिन जीवनात आचरणात आणणे आवश्यक आहे. संविधानाने दिलेले हक्क, कर्तव्ये, सामाजिक समता, बंधुता आणि न्याय यांचे संरक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. याचवेळी उपस्थित इतर मान्यवरांनीही आपापल्या मनोगतातून मार्गदर्शन केले. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व, सामाजिक एकोपा, अन्याय व भेदभावाविरुद्ध संघटित लढा देण्याची गरज तसेच तरुणांनी बाबासाहेबांच्या विचारांशी प्रामाणिक राहावे असे आवाहन केले. नामविस्तार दिनानिमित्त आंबेडकर चौक परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. ठिकठिकाणी घोषणाफलक, घोषणांमधून सामाजिक जागृतीचा संदेश देण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम शांततेत, संयमाने व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. या कार्यक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये बाबासाहेबांच्या विचारांविषयी नव्याने जागृती निर्माण झाली असून नामविस्तार दिन केवळ उत्सव न राहता सामाजिक संदेश देणारा उपक्रम ठरल्याची भावना उपस्थितांमधून व्यक्त करण्यात आली.
खरं पाहिजे तर आपण सर्वांनी औरंगाबादला ज्या ठिकाणी विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं करण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी आपण जायला पाहिजे होतं, परंतु आपण काही कारणास्तव आपल्याला वेळ भेटत नाही नसल्या कारणाने आपण बाबासाहेबांच्या स्मारकाला त्या ठिकाणी आपण अभिवादन केलं. नामविस्तार दिनाचे या ठिकाणी शुभेच्छा आपण सर्वांना देऊ. याचप्रमाणे जसं बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला भेटलं, तसंच बाबासाहेबांचं नाव हे प्रत्येकाच्या कार्यामध्ये कंटिन्यू असावं, यासाठी लोकांना आठवण करून देण्यासाठी, या दिनाची आठवण करून देण्यासाठी आपण या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम करत आहोत. नित्यांत सर्वांनी दरवर्षी नियमाप्रमाणे जिथं असाल तिथे बाबासाहेबांच्या स्मरण राहण्यासाठी, नामविस्ताराचं आठवण राहण्यासाठी आपण कार्यक्रम करावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.